Wardha Yavatmal Nanded या नवीन ब्रॉडगेज मार्गाचं काम कळंबपर्यंत पूर्ण झालं आहे. लवकरच यवतमाळपर्यंत रेल्वेची ट्रायल घेतली जाणार आहे. त्या अनुषंगानं चारशे पन्नास कोटीच्या कामाची निविदा मंजूर करून वर्क ऑर्डर देण्यात आली आहे. या प्रकल्पाला आता चांगली गती मिळाल्याचं दिसून येत आहे. Wardha यवतमाळ नांदेड या दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर नवीन ब्रॉडगेज लाईनचं काम प्रगतीपथावर आहे. यामधील कळंबपर्यंत रेल्वेची ट्रायल सुद्धा यशस्वी झाली आहे. आता पुन्हा साडेचारशे कोटींची work order power make project तसेच R S V construction private लिमिटेडला देण्यात आली आहे. हे काम wardha यवतमाळ नांदेड या रेल्वे मार्गाच्या दोनशे सात ते दोनशे त्रेपन्न किलोमीटर दरम्यानच्या छेचाळीस किलोमीटरचं होणार आहे. यामध्ये मोठे पूल, किरकोळ पूल, R O B, R U B यासह रस्त्याचे मार्ग, स्टेशन इमारती, कर्मचारी निवासस्थान, इतर सेवा इमारती, L H platform, C O P, F O B, सामान्य विद्युत काम आणि बांधकामाशी संबंधित इतर कामे करण्यात येणार आहे.